नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine C prelim दोन हजार एकवीस. भारतात खालीलपैकी कोणती योजना गरिबी कमी करण्यासाठी सुरू करण्यात आलेली नाही? एक रोजगार हमी योजना, दोन जवाहर रोजगार योजना, तीन स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना, चार सांस्कृतिक विकास कार्यक्रम. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार सांस्कृतिक विकास कार्यक्रम. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. खालीलपैकी कोणता एक भारत निर्माण कार्यक्रमाचा भाग नाही? एक जलसिंचन, दोन ग्रामीण विद्युतीकरण, तीन ग्रामीण भागात शाळा, चार ग्रामीण रस्ते. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन ग्रामीण भागात शाळा. पुढील P Y Q combine B दोन हजार वीस. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा नारेगा रिकाम्या जागामध्ये अधिनियमित झाला. एक ऑक्टोबर दोन हजार एक, दोन ऑक्टोबर दोन हजार दोन, तीन सप्टेंबर दोन हजार पाच, चार सप्टेंबर दोन हजार अकरा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सप्टेंबर दोन हजार पाच. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रमाचे खालील कोणते लाभार्थी आहेत? अ अल्पभूधारक शेतकरी, ब अत्यल्पभूधारक शेतकरी, क भूमिहीन शेतकरी, ड मोठे शेतकरी. वरीलपैकी कोणते विधान विधाने बरोबर आहेत? एक अ फक्त, दोन अ आणि ब फक्त, तीन अ ब आणि क, चार अ ब आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन अ ब आणि क. पुढील P Y Q E S I दोन हजार सतरा. खालीलपैकी कोणत्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट हे फक्त ग्रामीण भागातील गरिबांना रोजगार पुरविणे हे होते? एक स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना एस जी एस वाय, दोन स्वर्ण जयंती शहरी रोजगार योजना S J S R Y, तीन शिकलेल्या तरुणांसाठी स्वरोजगार, चार वरीलपैकी कोणतेही नाही. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना एस जी एस वाय. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.